सर्वप्रथम ज्या ज्या मतदारांनी या ठिकाणी मला मतदान केलेलं आहे असे मतदार आणि माझे हितचिंतक यांना सर्वप्रथम मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यांनी खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि गेल्या बावीस वर्षापासून या भागा ग्रामीण भागामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या <clears throat> या ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचा विकास हाच माझा ध्यास या संकल्पनेतून एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी मी जे काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं फळ आज या ठिकाणी मला <clears throat> चाळीस हजार तीनशे सदतीस मताच्या फरकाने या ठिकाणी माझा विजय झालेला आहे. आणि हा सर्व माझे कार्यकर्ते, आमचे <clears throat> जिल्हाध्यक्ष आणि सर्व माझी team Shiv Sena, B J P, त्याचप्रमाणे आर पी आय आणि काही सहयोगी संघटना आहे, या संघटनांच्या सुद्धा मी त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी <clears throat> त्याचप्रमाणे राष्ट्रवादीने सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. खरं म्हणजे पालघर या <clears throat> तालुक्यामध्ये अनेक चॅलेंजिंग अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी तशी निवडणूक खूप अवघड होती, पण तरीसुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बळावरती, <clears throat> महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ही निवडणूक या ठिकाणी मी जिंकलेलो आहे. आणि मला आशा आहे की या जिल्ह्यातील जे काय प्रलंबित जे प्रश्न आहे, मी या ठिकाणी आरोग्याला टॉप प्रायोरिटी दिली होती, त्यामुळे पालघर आपण हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी काढू शकलो. त्याचप्रमाणे जव्हार येथे सुद्धा दोनशे बेडचं आपण हॉस्पिटल काढू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी.